शासकीय क्रीडा स्पर्धांमध्ये शिरढोणच्या रमजान शेठ बाणदार विद्यालयाची विजयाची पताका. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोणच्या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत घवघवीत यश मिळवले. चौदा वर्षाखालील तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेमध्ये हृदयेश राहुल मगदुम, इयत्ता आठवीमधील हा विद्यार्थी दोनशे मीटर धावण्यामध्ये त्याचा प्रथम क्रमांक आलाय, तर हृदयेश मगदुमचा चारशे मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक आलाय. त्याचबरोबर आयुष दीपक काकडे, इयत्ता आठवी, याचा दोनशे मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर त्याची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्य श्री खरात सर, पर्यवेक्षिका देसाई मॅडम, विद्यालयाचे शाळा समिती, शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी संघ, त्याचबरोबर गावातील ग्रामस्थ यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. या विद्यार्थ्यांना विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री भोसले एस एस चौगुले सर, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं.